विद्यार्थ्यांचा भाषिक विकास करण्यासाठी आपण भाषा विषयासाठी एक नवीन उपक्रम घेऊन आलेलो आहोत. आपल्या उपक्रमाचे नाव आहे दिलेल्या शब्दांपासून अनेक अर्थपूर्ण शब्द तयार करा. इथे काही शब्द दिलेले आहेत. या शब्दातील अक्षरे वापरून अक्षरांचा क्रम बदलून आपल्याला त्याच मोठ्या शब्दापासून काही लहान अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहेत. उदाहरणार्थ बघा, इथं नाव पाडले त्यांनी समाधान. आता समाधान याच शब्दातील अक्षरे घेऊन त्यांचा क्रम चेंज करून बदलून आपल्याला काय अर्थपूर्ण शब्द तयार करता येईल. बघा इथे सन, मान, धान, मास, नस आणि समा. अशा पद्धतीने आपल्याला काय करता येईल, विद्यार्थ्यांच्या विचारशक्तीला चालना देऊन नवीन अर्थपूर्ण शब्द त्यापासून काय करायचे आहेत, तयार करायचे आहेत. इथं काही उदाहरणं दिलेली आहेत. नगरसेवक. आता नगरसेवक या शब्दापासून जी काय अक्षरे आहेत याच अक्षरांचा क्रम बदलून आपल्याला काय करायचे, त्याच्यापासून छोटे अर्थपूर्ण शब्द तयार करायचे. नगर, न ग, सेवक, ग र, र ग, व र, क र, व न, क से, न र, ग न आणि र न. अशा पद्धतीने आपल्याला काय करायचे, अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहेत. याच पद्धतीप्रमाणे विद्यार्थ्यांना विविध मोठे शब्द देऊन त्यापासून छोटे छोटे अर्थपूर्ण शब्द आपल्याला तयार करायला देता येतील.